तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमका आवडात बघूसाठी. तर आता मी चालले बांधावरती. हार्दिक आणि त्याचे मित्र करेवूसाठी गेलेले असतात बांधावरती. तर तिकडे जाऊन बघूया मासे गावतात असं हार्दिक सांगत होतं मग अशी घरी येऊन. तर तिकडे जाऊन आपण बघूया मासे गावतात की नक्की. बाबा पण गेले असतात तिकडे. तर आपण बांधावर आता जाऊया. तर हार्दिकने पुढे गेले आहेत, तर मी आता पुढे जातो आहे, तुमका दाखवतो आहे. तर आता पुढे जाऊन निघाय आपण. मस्तपैकी हिरवागार निसर्गरम्य वातावरण चाललं आता. आणि पाणी पण असं ना तर जरा खालच्या लेवलला असं, जास्ती पण वर भरला नाही पाणी, त्यामुळे बांधावर पाणी असतंच. बघूया आपण पुढे जाऊन. हे आमचा खेळाचा ग्राउंड एकदम भारी मस्तपैकी लव उगवलेलो असा आणि तलाव भरला असा, आतमध्ये पाणी भरला. तर आता या दिवाळीचा बघू नको, दिवाळीनंतरच क्रिकेट, त्याच्या आधी नाही. बाटलेनी गरवतात, शेडी गावतर बोलतात. बघूया काय गावला तर तिकडे जाऊन. हे आपला स्वीटी. हार्दिक किती मासे गावले? हा, हार्दिकचे मासे बघूया. ठिकाणी बऱ्यापैकी मासे काढले आता. आता बाबा पण वर काम करत होते. हार्दिक गेलो घराकडे धावत आणि सांगायला लागलो मासे गावतात म्हणून. मग बाबा पण काम टाकून दिले. ते काय काय गावतात रे तिकडे?
सात
काढलं ना त्यांना.
काढले. बघ शेडा बघ.
हे बघा, हे डेअरिंग वाज माणूस.
शाळेकडे पण गर्दी या, शाळेकडे पण गर्दी केली.
गाडी लावून गेले की काय ते?
बिग प्रॉब्लेम बाबा.
काय रे गावलं तो का अजून नाही?
अरे पहिले एका एकाच
हे इकडे घावाचा पीठ असा.
गावाच्या पेटाक नाही गावत. तिकडे
हार्दिकचं म्हणणं असं घावाच्या पेटात गावत नाही, घरातल्या चक्की प्रेस आटा असताना दुकानात जो गावता त्या एका गावतात.
तर आता आपण सायकल घेऊन शाळेकडे जाऊन बघूया. शाळेकडे पण असं म्हणतात हार्दिक गरव तर काय काय जाऊन, तर तिकडे जाऊन बघूया असत काय पण आणि किती मासे गावले तेंका ते. ह्या इकडे आपला तळा. तर आपण आता येलो शाळेकडे आणि इकडे होत करवतात, तर जाऊन बघूया काय गावता तेंका त्या.
vlog बनवता vlog.
मासे किती रुपये?
50 रुपये एक.
50 रुपये एक.
घेऊन जा इथं.
अगडे मोठं मोठं काढले ते मासे,
ही तुका तीन घे, एका तीन ते टाकतला 500 तो.
त्या एवढे गावले.
मी माका चला बाटली खाया. चलो काढ तो.
हे आपण आपल्या वाटणा इलेला पिट्टी.
घरात घरात गेले.
चला त्यांचा ते आटपून चालले घरात. आता आपण परत पाठी जाऊन बघूया त्यांका कितपत काय गावला. आता आपली बुगाटी इकडे तयारच असा. चला निघूया. तर आता एवढेसे गावले होत, तर बघूया होळी जावचा म्हणतात, बघूया कसा काय. तर घरात जातो पहिले. हार्दिकांकडे कळे काढता, चिपीचे कळे.
मध आहे. पकड पकड.
त्या प्रमाण कमी झालं आहे कळे काढूचे, पण लहानपणी पण आम्ही लय काढायचो कळे.
पाणी.
अरे पकड पकड, हे पकड, धारती पकड ना.
naturally मध आहे.
पकड धारती.
असा ना, चल.
पकड, पकड.
हे पकड पकड.
आणि किती हळू बोल ती हार आल्यावरती भरून.
हार्दिक दाखव कसं असता तो. सकाळी मध कशी ना आता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो तर मग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ बघू गावतले आम्ही पाहू शिलो तेवढ्यातच, पण आता घरात दाखवून इच्छा आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.